Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जिल्ह्यात वाढलेल्या अंमली पदार्थ माफिया विरोधात कडक कारवाई करा. आमदार सुहास बाबर यांनी जिल्हा नियोजन समितीच्या पहिल्याच बैठकीत मांडले धडाधड प्रश्न.
क्रिटिकल कंडिशन आहे त्यांचं.
तुम्ही एक काम करा, जिल्ह्यातले फॉरेस्टमुळे अडलेले प्रोजेक्ट अशी यादी आहे, ती घेऊन बसू आपण.
आहे सर, आहे सर, आहे. Yes sir.
दादा, एक दोन
तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी काही महत्त्वाचे लोकप्रश्न उपस्थित केले. मतदारसंघासाठी विशेष अतिरिक्त निधीची मागणी देखील केली आहे. जिल्ह्यात वाढलेल्या अंमली पदार्थ माफिया विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच वन विभागाकडे पाणी योजना, टेंभू योजना व इतर विभागाचे रखडलेल्या प्रस्तावाबाबत चर्चा करण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा जिल्हा वार्षिक योजना आराखडा वाढीव तरतूद करण्याची मागणी करण्यात आली आहे. शेटफळे व हिवतड तालुका आटपाडी येथील महावितरण कंपनीच्या सबस्टेशनचं काम लवकर पूर्ण करण्याची मागणी यावेळी केली आहे. जिल्हा वार्षिक योजनेतून महावितरणच्या कामासाठी अर्थात अतिरिक्त रोहित करणे, लाईन शिफ्टिंग करणं इत्यादी कामासाठी मतदारसंघासाठी जादा निधी मिळण्याची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी माहुली व भाळवणी येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच पंचलिंग नगर तालुका खानापूर पारे येथील भैरोबा मंदिर व मायाक्का मंदिर भेंडवडे येथील महादेव मंदिर, माहुली येथील रेवणसिद्ध मंदिरास क वर्ग दर्जा देण्यात आला.
क्रिटिकल कंडिशन आहे त्यांचं.
तुम्ही एक काम करा, जिल्ह्यातले फॉरेस्टमुळे अडलेले प्रोजेक्ट अशी यादी आहे, ती घेऊन बसू आपण.
Sir. आहे सर, आहे सर, आहे. Yes sir.
दादा, एक दोन ते दोन विषय थोडं फक्त
सुहासजी, असं ठरवूया आपण की not only तुमच्या कॉन्स्टिट्युन्सीमधले जिल्ह्यातले फॉरेस्टचे
सगळेच एकत्र घ्या.
Yes sir.
बरेचसे विषय तुमचे नागपूरला येऊन अडकतात. तर मी माझी एजन्सी वापरतो, म्हणजे माझा माझी यंत्रणा वापरतो.
तर येस सर.
नागपूरला जाऊन बसून एक एक प्रस्ताव काढावा लागतो. पण यांचं म्हणणं आहे की तो जर नॅशनल लेवलला विषय गेला भोपाळ.
मॅडम म्हणतात ते अगदी करेक्ट आहे.
आता आमच्याकडे पाण्याचं पाण्याचं इरिगेशन जसं वाढत चाललंय, सगळ्यात मोठी डिमांड काय असेल तर ट्रान्सफॉर्मर आणि लाईन शिफ्टिंगचे काय त्रास आहेत आणि नवीन कनेक्शन नवीन कनेक्शन आपण तर सोलरवरतीच देतोय, पण ट्रान्सफॉर्मर नवे होणे अत्यंत महत्वाचं आहे.
कुठले एलिमेंट? हा.
एखादा रोड राहिला तर चालेल मॅडम, नगर विकास एखादं काम झालं तर चालेल, पण आता मॅक्सिमम लक्ष आपलं बत्तीस कोटीमध्ये दादा अजिबात होणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की मॅक्सिमम पैसे हे सोलर ह्याला आपल्या एम एस सी द्यावेत अशी माझी विनंती आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.